राधानगरी तालुक्यातील वाड्या वस्त्यांकडे जाणारे अजूनही पक्के रस्ते नाहीत. रस्त्यासाठी शासनाकडे वेळोवेळी आंदोलने करूनही सरकार दुर्लक्ष करत आहे. येथील राजापूर ते वाकीघोल या रस्त्याला अद्यापही मंजुरी मिळाली नाही. खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी नुकतीच या रस्त्याची पाहणी केली. जवळपास 10 किलोमीटर अंतराचा हा रस्ता स्वातंत्र्यानंतर अजूनही झालाच नाही. हा रस्ता पूर्ण झाल्यास ग्रामस्थांचे राधानगरी शहराकडे येण्याचे 30 किलोमीटरचे अंतर कमी होणार आहे. हा रस्ता वन विभागाच्या हद्दीत असल्यामुळे पक्क्या रस्त्यासाठी केंद्र शासनाच्या वन विभागाची परवानगी घ्यावी लागणार आहे. याबाबत पाठपुरावा करण्याचे आश्वासन खासदार शाहू महाराज यांनी दिले आहे.
राधानगरी तालुक्याचा घटक असणाऱ्या वाकीघोल परिसराला जोडणारा रस्ता जो बरीच वर्षे प्रलंबित आहे, त्याबद्दल माननीय आमदार किंवा सध्याचे मंत्री आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला त्याचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत एक वर्षभरापूर्वी. परंतु अद्याप सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पत्रव्यवहाराप्रमाणे वन विभागानं त्याच्यावर अद्याप कुठलीही कारवाई केलेली कारवाई केलेली नाही आहे. तर आज श्रीमंत शाहू छत्रपती महाराज या विभागाचे खासदार यांच्या उपस्थितीत सदर रस्त्याला महाराजांनी भेट दिली आणि तो प्रस्तावाची जी मंजुरी आहे ती केंद्र शासनाच्या अखत्यारीतला भाग असल्यामुळं वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याचा प्रस्ताव सादर करून केंद्राकडे त्याचा पाठपुरावा करण्याचं अभिवचन महाराजांनी इथल्या ग्रामस्थांना दिलेलं आहे.
यावेळी गोकुळचे संचालक RK More, जिल्हा वनाधिकारी श्रीकांत पवार, PD Dhundare, Sudhakar Salokhe, Ramesh Bachate, Sanjay Malkar, Sandeep Davar, Datta Chougale, Sandeep Patil, Mithun Palkar आदी उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.